चकरक चीचा चो चकलोरम गंडो वंडो लकरकटम अक्को टक्को इडिगिडिगिडिगो इडिपाय विडिपाय.
माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हतं. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हतं. मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. हाताच्या रेषेवर नव्हे, अरे हाताच्या रेषेवर नव्हे, तर हाताच्या मागे असणाऱ्या पिढार मनगटावर तुमचं भविष्य सामावलेलं असतं, हा संदेश द्यायला आले. नमस्कार. इथे उपस्थित सर्व मान्यवरांना वंदन करून मी ऋतिका विठ्ठल पाटील, इयत्ता सातवी, श्री पार्वती खेमचंद विद्यामंदिर ताकाळीची विद्यार्थिनी, आपणासमोर विषय मांडते, वेळेचे महत्त्व. मराठीच्या प्रश्नपत्रिकेत एक प्रश्न असतो, काळ बदला. वर्तमान काळातलं एक वाक्य असतं, कंसात दिलेलं असतं, याचा भूतकाळ करा. एखादं वाक्य भूतकाळात दिलेलं असतं, कंसात लिहिलेलं असतं, याचा भविष्यकाळ करा. त्या मराठीच्या प्रश्नपत्रिकेतला काळ उत्तरपत्रिकेत बदलता येतो, पण वास्तविक जगण्यातला काळ ना पुढे नेता येतो ना मागे आणता येतो. तो आयुष्यात फक्त एकदाच अनुभवता येतो. गेलेली वेळ परत आणता येत नाही, वेळ थांबवता येत नाही, वेळ साठवता येत नाही, घड्याळ बंद करून वेळ घोटवता येत नाही, वेळ कुणाला उधार देता येत नाही, वेळ कुणाची उसणी घेता येत नाही. हाताशी आलेल्या क्षणाची ज्याला संधी करता येतं, संधीत ज्याला सोनं बनवता येतं, त्याला यश जिंकता येतं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. खरं तर 5 वर्षाचं महत्त्व जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर निवडणुकीत पराभूत झालेल्या एखाद्या उमेदवाराला विचारा, 5 वर्ष किती महत्त्वाची, तो सांगेल तुम्हाला त्या 5 वर्षाचं महत्त्व. तुम्हाला जर एका वर्षाचं महत्त्व जर जाणून घ्यायचं असेल तर नोकरी न मिळालेल्या एखाद्या बेरोजगार युवकाला विचारा, एक तो तुम्हाला महिन्याचा आकडा सांगेल, वर्षाचा हिशोब मांडेल. याकडे आमचं एवढं नुकसान, त्याकडे आम्हाला एक वर्ष देखील किती महत्त्वाचं, मग कळेल आम्हाला त्या एका वर्षाचं महत्त्व. तुम्हाला जर एका महिन्याचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर मातृत्वाच्या वाटेवर असणाऱ्या एखाद्या स्त्रीला विचारा, 9 महिन्यातला एक महिना देखील किती महत्त्वाचा, मग कळेल आम्हाला त्या एका महिन्याचे महत्त्व. तुम्हाला जर एका आठवड्याचं महत्त्व जर जाणून घ्यायचे असेल तर एखाद्या साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा, एक आठवडा देखील किती महत्त्वाचा, तो सांगेल तुम्हाला त्या एका आठवड्याचे महत्त्व. तुम्हाला जर एका दिवसाचं महत्त्व जर जाणून घ्यायचं असेल तर मजुरी न मिळालेल्या एखाद्या मजुराला विचारा, मजुरी अभावी खोपट्यातली चूल पेटत नाही आणि चुलीची आग जेव्हा पोटात शिरते तेव्हा तो सांगेल तुम्हाला त्या एका दिवसाचं महत्त्व. तुम्हाला जर एका तासाचं महत्त्व जर जाणून घ्यायचं असेल तर त्या जगजेत्या अलेक्झांडरला जाऊन विचारा. जगाचा सम्राट होता, जगाचा बादशाह होता, पण मृत्यूशय्येवर पडला होता. आपल्या वैद्याकडे फक्त एकच केविलवाणी प्रार्थना करत होता, फक्त एक एक तास मला जगवा, फक्त एक एक तास मला जगवा. त्या जगजेत्या अलेक्झांडरला जाऊन विचारा, एक तास देखील किती महत्त्वाचा, तो सांगेल तुम्हाला त्या एका तासाचं महत्त्व. तुम्हाला जर एका मिनिटाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर अमेरिकेतील वर्ल्ड ट्रेड सेंटरवर विमान हल्ला होण्यापूर्वी फक्त 1 मिनिट आधी सुरक्षित बाहेर पडलेल्या एखाद्या इसमाला विचारा, 1 मिनिट देखील किती महत्त्वाचा, तो सांगेल तुम्हाला त्या एका मिनिटाचं महत्त्व. आणि तुम्हाला जर एका सेकंदाचं महत्त्व जर जाणून घ्यायचं असेल तर ऑलिम्पिकमध्ये फक्त एका सेकंदानं सुवर्णपदक हुकलेल्या एखाद्या धावपटूला विचारा, एक सेकंद देखील किती महत्त्वाचा. मग कळेल आम्हाला त्या एका सेकंदाचं महत्त्व. मग सेकंद, मिनिट, तास, दिवसाचं मोल जर एवढं असेल तर आमच्या वाटेला आलेलं त्या आयुष्याचं मोल केवढं असेल ते आम्हाला लक्षात घेता आलं पाहिजे. त्याला त्याच्या आयुष्याचं महत्त्व कळालं, त्याला त्याच्या आयुष्याचं मोल कळालं, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. वेळ एकदाच येते, क्षण एकदाच येतो, तो अचूक पकडता आला की यश जिंकता येतं. मग तो क्रिकेटपटू असू द्या किंवा अभिनेता असू द्या. टायमिंग चुकलं क्रिकेटपटूचा शॉट चुकतो आणि टायमिंग चुकलं की अभिनेत्याचा विनोदही चुकतो. आपल्या आयुष्याचं देखील नेमकं तसंच आहे. टायमिंग पकडता आलं पाहिजे. ही वेळ आहे नवं काहीतरी करण्याची, नवं काहीतरी निर्माण करण्याची. त्यासाठी योग्य ते परिश्रम घ्यायची, योग्य ते मार्गदर्शन घ्यायचे. एक संस्कृतमध्ये एक सुंदर सुभाषित आहे, काल पचती भूतानी काल संहरते प्रजा काल सुप्तेषु जागर्ती कालो हि दुरतिक्रम. याचाच अर्थ असा की यशस्वी आणि अपयशी व्यक्ती यांच्यातला मुख्य फरक म्हणजे त्यांनी केलेला वेळेचा सदुपयोग. वेळ अशी आहे, वेळ सगळं निर्माण करते, तिच्यावर कोणीही मात करू शकत नाही. ती नाश करते, तिच्यावर कोणीही मात करू शकत नाही. म्हणून मी जाता जाता एवढाच संदेश देईल, आपण वेळेचे महत्त्व लक्षात घेऊन प्रत्येक क्षणाक्षणाचा वेळेचा सदुपयोग केला पाहिजे. धन्यवाद.